खंडाळा येथील ज्ञानदेव दराडे यांच्या कुत्र्यावर बिबट्याचा हल्ला, हल्ल्यात कुत्रा ठार, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. लोणार तालुक्यातील खंडाळा येथील ज्ञानदेव सखाराम दराडे यांच्या गट नंबर दोनशे तीस व दोनशे बत्तीस मध्ये कपाशी पिकाची लागवड केलेली असून त्या कपाशी पिकाचे वन्य प्राण्यांपासून रक्षण करण्यासाठी दराडे यांनी कुत्रा पाळला होता. सत्तावीसच्या रात्री शुक्रवारला कुत्रा शेतात असताना बिबट्यानं कुत्र्यावर हल्ला केला. हल्ल्यात बिबट्याने कुत्र्याला जागीच ठार केले. सकाळी शेतमालक शेताला चक्कर मारण्यासाठी गेले असता कुत्रा मृत अवस्थेत पडलेला दिसला. आजूबाजूला पाहिले असता कुत्र्या व बिबट्यामध्ये झटापट होऊन जमिनीवर जागोजागी रक्त व मांस पडलेले दिसले. दोन दिवसांपासून पाऊस पडत होता, त्यामुळे चिखलात बिबट्याच्या पायाचे पंजे शेतमालकाला दिसले. त्यानंतर दराडे यांनी गाव गाठले. गावात ही माहिती दिली. गावातील युवकांनी वन विभागाला याची माहिती दिली असता वनरक्षक आरो यांनी घटनास्थळी येऊन पाहिले असता बिबट्याच्या पायाचे ठसे त्या ठिकाणी दिसले. तेथील पंचनामा करून वरिष्ठांना कळवल्याचं वनरक्षकांनी सांगितलंय. एक महिन्या अगोदर याच शिवारात बकरीवर बिबट्यानं हल्ला करून जखमी केले होते. आता कुत्रा ठार केला. एखाद्या व्यक्तीवर जर उद्या हल्ला केला तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न खंडाळा येथील नागरिकांनी उपस्थित केलाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून या बिबट्याचा शोध घेऊन त्याला तात्काळ पिंजऱ्यात जेरबंद करून दुसऱ्या ठिकाणी हलवावे अशी मागणी बीबी, खंडाळा, किनगाव, चिखला येथील शेतकऱ्यांनी केली आहे. आपला Vidarbha live bureau report, Devanand Sanap, Lonar, Buldhana.
Dnyandev Sakharam Darade, राहणार खंडाळा, पोस्ट बीबी, तालुका लोणार, बीबी शिवारात दोनशे तीस दोनशे बत्तीसमध्ये जमीन आहे. तिथं बिबट्यानं आठ दिवसापूर्वी शे बकरी मारली. रात्री कुत्र्याला कुत्र्याला मारलं. तर वन विभागाला आमची हातजोडून विनंती, यांनी धरून सन्या बाजूला नेऊन सोडा. उद्या आम्हाला मारण, आमचे जनावरं तिथं राहतात. आम्हाला भेवाटून आमचं मजूर तिथं लेकरं बाळं पाणी प्यायला जावं लागतं विहिरीवर. यांना हात जोडून विनंती, यांनी बाजूला नेऊन कुठं बाजूला सोडून द्यावं.